शेती हा माझा व्यवसाय आहे.
सारे शेतकरी माझे बांधव आहेत.
सारे शेतकरी माझे बांधव आहेत.
माझ्या शेतीतील समृद्ध
माझ्या शेतीतील समृद्ध व विविधतेने नटलेल्या पिकांचा मला अभिमान आहे.
व विविधतेने नटलेल्या पिकांचा मला अभिमान आहे. त्या पिकांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून
त्या पिकांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या शेतीचा, निसर्गाचा, मित्र कीटकांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
मी माझ्या शेतीचा, निसर्गाचा, मित्र कीटकांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझी शेती आणि शेतकरी बांधव यांच्याशी एकनिष्ठ राहण्याची
माझी शेती आणि शेतकरी बांधव यांच्याशी एकनिष्ठ राहण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावलेले आहे.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावलेले आहे.
पुन्हा आपण एक
मी पराभूत होऊ शकत नाही का?
मी तुम्हाला सांगू शकतो का?
मी तुम्हाला सांगू शकतो का?
कारण माझ्याजवळ ज्ञान,
कारण माझ्याजवळ
ज्ञान,
धैर्य आणि उत्साह आहे.
आणि उत्साह.
त्यानंतर हा झाला आपल्याकडे मंत्र. एक छोटीशी आपण शेतीशाळेची प्रतिज्ञा असते आपल्याकडे की सर्व शेतकऱ्यांनी आपण त्यांचं व्यवस्थापन आपण म्हणजे कसं मॅनेज करायचं याबद्दल आपण आजचा विषय ठेवला ठेवलेला आहे. त्याप्रथम आपण आपल्या शेतीशाळेचा जो प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे एक I C M मंत्र म्हणून आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी यात सहभागी व्हायचं आहे. मी पहिलं म्हणतो मागून, त्याच्या मागे तुम्ही सर्वांनी कृपया I C M मंत्र घेऊया आपण. मी हरू शकत नाही
मी हरू शकत नाही कारण माझ्याकडे
कारण माझ्याकडे ज्ञान, धैर्य, व उत्साह आहे.
ज्ञान, धैर्य व उत्साह आहे.
परत एकदा घेऊया सर्वांना.
तुटपुंजी असते ती जर आपल्याला दिसत नसेल तर ती ओळखता येते त्याच्यावरून.
हो, विष्ठेवरून आपल्याला ओळखता येईल त्याची इंटेन्सिटी किती आहे किंवा त्याचं काउंट घेऊन सुद्धा आपण ओळखू शकतो.
दुसरं मोहर.
हो, मग आता एम I C M काही
ची फवारणी करा, बरोबर ना? म्हणजे तुम्ही खूप दहा हजार पीपीएम तुम्ही आणलंय का, त्याचा अनालिसिस झालेला आहे का, ते त्याच पीपीएमचं आहे का, हे माहिती आहे का कोणाला? नाही. आपण त्याचं पीपीएमचं प्रमाण दहा हजार पीपीएम म्हटलं दोन मिली सांगतात, प्रत्यक्ष दोन मिली वापरून चालणार का? होत नाही ते. तर ते ठिकाणी प्रमाण आपल्या पाच मिली तिथे वाढवलं तर त्याने थ्रिप्स तुमचा तुटतुडा कंट्रोल.